नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं दशमी हिंद केसरी बकासूर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजता आहेत. आपण निघालोय मोरगावच्या मैदानाला. आज मोरगावमध्ये एक भव्य दिव्य असं मैदान पार पडतंय ओपनचं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त एक भव्य आणि दिव्य असं मैदान पार पडतंय. मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 5 मैदान आहेत. 5 मैदान आपल्याला आज सगळ्यांना पाहायला मिळणार. त्यातलं एक मोरगावकरांचं भव्य दिव्य ओपनचं मैदान, सुंदर मैदान पार पडणार आहे. ओपनचं मैदान असल्यामुळं महाराष्ट्रामधले तमाम नामवंत बैल या मैदानामध्ये उपस्थित राहत आहेत. एक सुंदर आणि देखणं मैदान आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्यांनी मैदान आवर्जून नक्की पहा, कारण आज आपल्याला दिवसभरामध्ये तुफान लढती पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामधले सगळे मानाचे तुरे आज आपल्याला मोरगावमध्ये पाहायला मिळणार आहेत. सगळ्यांचे रात्रीपासून मेसेज येत आहे, सर बकासूर, तुम्हा सगळ्यांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर सुद्धा आजच्या मोरगावच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मोरगावच्या मैदानामध्ये बकासूर काही वेळात दाखल होतोय. बकासूर बरोबर सगळेच नामवंत नंदी आज मोरगावच्या मैदानात पळणार आहेत. सुंदर असं मैदान तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. मी आणि आमचे जीवाभावाचे सहकारी मित्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज पप्पू शेठ वांगी, आम्ही आता चाललोय मोरगावला. काही वेळात मोरगावमध्ये पोचतोय. तुम्ही सगळ्यांनी आवर्जून आजचं मैदान पहा. सगळेच नामवंत नंदी आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आजची शर्यत खरोखर चुरशी शर्यत पाहायला मिळणार आहे. परत एकदा एक नवं मैदान आणि या नव्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी कोण, तुम्हा सगळ्यांनाच पाहण्याची उत्सुकता लागलेली आहे आणि ते आपल्याला दिवसभरामध्ये पाहायला मिळेल. आज पेडगावला मैदान आहे, आज ओगलेवाडी हजरमाचीमध्ये मैदान आहे, आज खाली पंढरपूरपाशी एक मैदान आहे, चिखलकोट्याला एक मैदान आहे, सासवडला सुद्धा आज बैलाचं मैदान आहे. असे बरेच मैदान आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आवर्जून नक्की आज मोरगावचं मैदान सगळ्यांनी बघा. धन्यवाद.